Sindhudurg जिल्ह्यात गेल्या काही दिवसात पावसाने दडी मारली असली तरी आंबोलीच्या धबधब्यावर मात्र पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. आज शनिवार असल्यामुळे पर्यटक मोठ्या संख्येनं आंबोलीत दाखल झाले. आंबोलीत सध्या आल्हाददायक वातावरण असून धबधब्यावर पर्यटक मनसोक्त आनंद लुटताना पाहायला मिळत आहेत. आंबोली येथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनायक वंजारे यांनी.
आंबोलीचा मुख्य धबधबा आहे तो प्रवाहित झाला आहे. आपण आता आहोत ते आंबोलीच्या मुख्य धबधब्याकडे आहोत आणि आपण इथे बघू शकता पर्यटकांची मोठी गर्दी आहे ती इथे झालेली पाहायला मिळते आहे. पर्यटक मनसोक्त असा आनंद लुटताना इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं म्हणजे मान्सून वेळेआधी दाखल झाल्यानंतर हा धबधबा आहे तो वेळेआधीच प्रवाहित झाला. खूप मोठ्या प्रमाणात जरी हा धबधबा प्रवाहित झाला नसला तरी पर्यटकांची जी गर्दी आहे ती पाहायला मिळते आहे. पर्यटक मोठ्या उत्सुकतेने ह्या धबधब्याचा आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही पर्यटक देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. मला सांगा, तुम्ही कुठून आलात आणि कसं एन्जॉय करताय धबधबा?
मी मुंबईतून आलो आहे. कोकणात सगळ्यांना माहिती आहे, कोकण ही देवभूमी आहे. माझी मिसेस कोकणातली आहे. माझं देवदर्शन राहिलं होतं, अनायसे आलोच आहे, तर म्हटलं जे मुख्य टुरिस्ट स्पॉट आहे, जे आकर्षण आहे कोकणातलं, तर त्याला व्हिजिट करूया. ॲज युजल जसं तुम्ही म्हणालात कोकण कसं वाटतं, तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की कोकण हे पर्यटनाच्या दृष्टीने, परत राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा घटक आहे. तर त्याच्यामुळे it's always seems to be special Konkan for each and every one.
नक्कीच आपण बघितलं पर्यटक मोठ्या संख्येने ते दाखल होताना इथे पाहायला मिळतं आणि आंबोली धबधब्याचा आनंद लुटताना पर्यटक आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. Vinayak Vanjare, Saam TV news, Sindhudurg.